अभिमान गावचा, सन्मान नांदरच्या भूमिपुत्रांचा! गौरव सोहळा उत्साहात संपन्न.
धन्य धन्य शिवाजी राजा, राज्याचा राजा. धन्य त्याचा राजा, मुद्रा हा माझा, नवा नवा इतिहास घडवी.
नवा नवा इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी.
लढून शत्रूला सदा लढवी, मुलूक मिळवून
मिळवून घडवी.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय भोसले साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. या संकल्पनेतून आपण या ठिकाणी 70 ते रवींद्र काळेदादा, संतोष तांबे यांना विनंती करतो. नांदरचे सरपंच विजय गायकवाड यांना विनंती की त्यांनी कृपया मंचावर यावं. नांदरचे सरपंच विजय गायकवाड यांना विनंती की त्यांनी मंचावर यावं. अशा विविध क्षेत्रामध्ये ज्या आहे, त्यानंतर थोडं मागे सरका. तांबे सर, आमचे स्नेही तांबे सरांना विनंती की त्यांनी कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं. करण्यासाठी मी मच्छिंद्र मिसाळ यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. येडके यांचं स्वागत ज्ञानेश्वर करतील. जिल्हा परिषदेचे सदस्य येडके यांचं स्वागत समितीचे त्यांना विनंती की त्यांनी, त्याशिवाय त्यांनी या गावचं सरपंच पद भूषवलं. त्यांच्या सरपंच पदाच्या कारकिर्दीमध्ये गावाचा कायापालट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. इथे.
वेळ दिला नाही, कारण आता तुम्ही बघता मी पैठणला आलो तर की विरोधक म्हणजे मुंबई पैठणला गेली. अरे मी पैठण विसरू शकत नाही, पैठणला विसरू शकत नाही, सुरुवात इथून झालेली. म्हणून मला सांगायचं की सगळ्याला वेळ देण्याचा माझा प्रयत्न असतो, कारण आता जिल्हा मोठा आहे, इथून तर खानदेशपर्यंत जायचंय, कारण खानदेशपर्यंत आपला हा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आणि प्रत्येक ठिकाणी मला वाटतं सगळ्याची अपेक्षा असती खासदार हा आला पाहिजे, भेटला पाहिजे, बोलला पाहिजे. म्हणून मला सांगायचं की आपल्या भागात बी, आपल्या तालुक्यात जिथं जिथं मला वेळ देता येईल तिथं वेळ देण्याचा माझा प्रयत्न असतो. कुठेही असं कोणाचं असं नाही की इथं गेलो तिथं नाही गेलो, तिथं जिथं जाणं होईल तिथं तिथं जाण्याचा माझा प्रयत्न असतो. म्हणून आजच्या प्रसंगी जास्त न बोलता नांदरला जितकं काही मला निधी देता आला तितका निधी मी दिला. मला वाटतं दादा आपण 35 कोटी सांगितले, पण माझ्या अंदाजाना 50-60 कोटीपर्यंत आपण गेलो असं काय बरोबर आहे? 65 कोटी म्हणून राहिले. मला वाटत नाही नांदरला इतका कधी निधी मिळाला असं, 65 कोटी. आणि आता एक रस्ता राहिलेला आहे फक्त, हा तो आहे ना ध्यानात. म्हणून मी ते सांगितलं, तुम्ही जरी म्हणले नसेल तर माझ्या लक्षात एक रस्ता राहिलेला आहे, तो रस्ता आपण निश्चित करू, कुठली अडचण येणार नाही. म्हणून मला सांगायचं की सभा मंडप, हायमस्ट हे सगळे कामं आपण करण्याचा प्रयत्न केला. पण मी सांगितलं सगळ्यात महत्त्वाचं की आज मला जो आनंद झाला की मला आज कळलं की किती जण या नांदरमध्ये या भूमीतले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकरीला आहे, हे मला आज कळलं. मी आता मला आज कळलं की दावरवाडीला 500 जण आहे. मला स्वतःला आज माहीत नव्हतं, पण मला वाटतं याचा कुठंतरी जे आपले बाहेर ठिकाणी असतात त्यांचं जर आपण तांबे सर जर जसं आता संदीप सरांनी ठेवला, असं जर प्रत्येक गावाने जर ठरवलं तर मला वाटतं याच्यातून सगळ्याला प्रोत्साहन मिळाल्याशिवाय राहत नाही. कारण त्यांना बी वाटतं चला आपल्या कामाच्या गावाने कौतुक केलं काय, जसं आता भरत काळे साहेबांनी सांगितलं किंवा आमच्या गावात कौतुक होतं, असं बाकी ठिकाणी कौतुक होणं वेगळं आणि आपल्या गावात कौतुक होणं हे वेगळं असतं काय. म्हणून आपल्या गावात आपलं कौतुक झालंच पाहिजे या मताचा मी आता दावरवाडी फाट्यावर, नांदर फाट्यावर बसलो असताना एका गावाचा विषय निघाला साहेब, सानपवाडी आपल्या तालुक्यात. सानपवाडी एक छोटं गाव आहे आणि त्या गावात प्रत्येक घरातला माणूस, मुलगा.